राष्ट्रीय महिला आयोग दोन हजार चोवीस सहाय्यक सचिव व इतर पदांसाठी पस्तीस हजार चारशे रुपयांपासून एक लाख बारा हजार चारशे रुपयांपर्यंत वेतन मिळणार. नोकरी करणाऱ्यांसाठी मोठी अशी संधी आहे. याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, जर तुम्ही माझ्या या चॅनेलवर नवीन आला आहात तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. राष्ट्रीय महिला आयोगमध्ये सहाय्यक सचिव व इतर सर्व रिक्त पदांसाठी प्रतिनियुक्तीवर भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले आहेत. तरी पात्र इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. सरकारी विभागात नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी आहे. राष्ट्रीय महिला आयोगमध्ये रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जी आर जाहीर केली आहे. भरतीची जाहिरात राष्ट्रीय महिला आयोगाद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरती विभाग राष्ट्रीय महिला आयोगाद्वारे ही जाहिरात प्रसिद्ध केली आहे. भरतीचे प्रकार बघा काय आहे. राष्ट्रीय महिला आयोगासारख्या मोठ्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्यासाठीची चांगली व उत्तम संधी आहे. भरतीची श्रेणी बघा काय आहे. केंद्र सरकार अंतर्गत ही भरती केली जात आहे, अर्थात सेंट्रल गव्हर्नमेंटकडून हे पदे भरले जाणार आहेत. पदांचे नाव बघा काय आहे. सहाय्यक सचिव व इतर पदे भरली जात आहेत. त्यासाठी मासिक वेतन बघा किती असणार आहे. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे रुपये निवड झालेल्या उमेदवाराला दिले जाणार आहे. त्यासाठी अर्ज पद्धती कशी आहे पहा. ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहेत. अर्थात ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. आता पुढे आपण पदाचे नाव आणि वेतन सविस्तरपणे जाणून घेऊया. लेखाधिकारी या पदासाठी बघा सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशे रुपयांपर्यंत वेतन दिलं जाणार आहे. वरिष्ठ संशोधन अधिकारी या पदासाठी सदुसष्ट हजार सातशे रुपये ते दोन लाख आठ हजार सातशे रुपयांपर्यंत वेतन दिलं जाणार आहे. खाजगी सचिव या पदासाठी बघा सत्याऐंशी हजार सहाशे रुपये ते एक लाख एकावन्न हजार शंभर रुपयांपर्यंत वेतन दिलं जाणार आहे. सहाय्यक जनसंपर्क अधिकारी या पदासाठी बघा सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर रुपयांपर्यंत वेतन दिलं जाणार आहे. कायदेशीर सहाय्यक या पदासाठी बघा चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे रुपयांपर्यंत वेतन दिलं जाणार आहे. कनिष्ठ हिंदी अनुवादन या पदासाठी बघा पस्तीस हजार चारशे रुपये ते एक लाख बारा हजार चारशे रुपयांपर्यंत वेतन दिलं जाणार आहे. वैयक्तिक सहाय्यक या पदासाठी बघा पस्तीस हजार चारशे रुपये ते एक लाख बारा हजार चारशे रुपयांपर्यंत वेतन दिलं जाणार आहे. यासाठी वयोमर्यादा बघा किती लागणार आहे. छप्पन वर्षपर्यंत वय असलेले उमेदवार या भरतीसाठी पात्र ठरतील. अर्थात अठरा ते छप्पन वयोगटातील सर्व उमेदवारांना या पदासाठी अर्ज करता येणार आहे. एकूण पदे बघा किती आहेत. पंचवीस जागा भरल्या जात आहेत. राष्ट्रीय महिला आयोगासाठी पंचवीस पदे भरले जाणार आहेत. नोकरीचे ठिकाण बघा कुठे आहे. संपूर्ण भारत, ऑल इंडिया. जर तुम्हाला या फील्डमध्ये नोकरी करायचं असल्यास संपूर्ण भारतात कुठेही नोकरी करण्याची तुमची तयारी असणे गरजेचे आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा असल्यास या पत्त्यावर तुम्ही ऑफलाईन अर्ज करू शकता. बघा काय आहे पत्ता. अवर सचिव, राष्ट्रीय महिला आयोग, भूखंड क्रमांक एकवीस, जसोला संस्थात्मक क्षेत्र, नवी दिल्ली. चला तर मित्रांनो, अपेक्षा करते की तुम्ही या संधीचा लाभ नक्की घ्याल. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.